जय महाराष्ट्र. मी दिलीप सुरवाडे, माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष, भुसावळ. भारतीय जनता पार्टीच्या सरकारने नुकतेच केंद्र सरकारचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. या अर्थसंकल्पाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचे बजेट अशा प्रकारे उल्लेख केलेला आहे. आणि दुसरीकडे विरोधी पक्षांनी या बजेटकडे पाहताना असं म्हटलेलं आहे की हा बजेट म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने खुर्ची वाचवा बजेट अशा प्रकारची संभावना विरोधी पक्षांकडनं करण्यात आली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे कारण हे सरकार वाचवण्यासाठीच या बजेटमध्ये मुख्यतः तरतूद केलेली आहे. कारण बिहार आणि आंध्र प्रदेशच्या पाठिंब्यावर हे सरकार तगलेलं आहे आणि त्यामुळे बिहारला आणि आंध्र प्रदेशला ज्या पद्धतीने या बजेटमध्ये कोट्यावधी रुपये, म्हणजे बिहारला 60,000 कोटी, 60 लाख कोटी, 60,000 कोटी बिहारला दिले आहेत आणि आंध्रला 15 कोटी, 15,000 कोटी दिलेले आहेत. त्यामुळे ह्या एकंदर दोन्ही राज्यांना जे हजारो कोटीचं विकासासाठी रक्कम बजेटमध्ये तरतूद केली आहे, त्यावरनं स्पष्ट होतं की बिहार आणि आंध्र प्रदेशच्या खासदारांच्या संख्येमुळे आणि त्यांच्याच पाठबळावर हे सरकार तगून आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारकडे स्वतःचं असं बहुमत नाही. बहुमत नसल्यामुळे या दोन्ही राज्यांच्या खासदारांच्या ताकदीवर त्यांना अवलंबून राहावं लागत आहे आणि म्हणून सर्वात झुकतं माप या दोन राज्यांना देण्यात आलेलं आहे. गुजरातसाठी आपण बघू की आपल्या महाराष्ट्राचं जे काही नुकसान होत आहे, त्या नुकसान करण्यामध्ये महाराष्ट्राचं जे शिंदे भाजप सरकार आहे, भाजप आणि शिंदे सरकार ह्या संपूर्ण महाराष्ट्राची जी काही उद्योगनीती आहे, जे कारखाने इथे आहेत, कंपन्या आहेत, वेगळ्या प्रकारचे प्रकल्प आहेत, या प्रकल्पांना आणि काही त्याच्यामध्ये शासकीय ऑफिसेससुद्धा आहेत, तर अशा प्रकारचे महत्त्वाचे प्रकल्प आणि शासकीय कार्यालय हे गुजरातमध्ये हलवण्यात आली आहेत.
आणि त्यामुळे हे जे महाराष्ट्राचं जे नुकसान होत आहे ते मुख्यतः भाजपचे नेते जे फडणवीस साहेब आहेत, त्यांच्यासोबतचे त्यांचे अनेक 8-10 भाजपचे नेते आहेत, तसेच शिंदे सरकार यांचे स्वतःचे जे काही सहकारी आहेत ते आणि हे सर्व मिळून महाराष्ट्राचं जे हानी करीत आहे, मग त्यामध्ये आर्थिक आहे, त्यामध्ये सामाजिक आहे, राजकीय आहे, अशा प्रकारची जी हानी होते आहे त्यामध्ये ह्या भाजप सरकारचं आणि शिंदे सरकारचं फार मोठी भूमिका आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान सध्या होत आहे. आमचे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या अर्थसंकल्पाला त्यासाठीच नावडता महाराष्ट्र योजना अशा प्रकारची आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. कारण हे जे महाराष्ट्राचं जे सध्या सरकार आहे ते सरकार कुठल्याही प्रकारे भाजपच्या केंद्र सरकारकडून अशा प्रकारची आर्थिक मदत या बजेटमध्ये ते घेऊ शकले नाही, ते मिळवू शकले नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्राला विकास करण्यासाठी जी लाखो करोडोची जी निधी मिळायला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा असा निधी जो विशेष मिळेल अशा प्रकारचं केंद्र सरकारची भूमिका राहिलेली नाही. उलट महाराष्ट्र सरकार जो टॅक्स केंद्र सरकारला देतो त्या टॅक्सच्या प्रमाणातसुद्धा महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा निधी, विशेष निधी असा उपलब्ध होताना दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्राचं हे सुद्धा एक फार मोठं नुकसान 10 वर्षात झालेलं आहे. आणि म्हणून या 10 वर्षात जे नुकसान झालं त्यात आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब म्हणतात की या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये भाजप सरकारने या महाराष्ट्राला ओरबाडलं व मुंबईची लूट केली आहे. प्रत्येक बजेटमध्ये महाराष्ट्राची निराशाच केली आणि हे घटनाबाह्य सरकार असल्याने हा अन्याय महाराष्ट्राला सहन करावा लागतोय, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आता या सरकारने बजेटमध्ये महत्त्वाचं ज्याकडे आपलं लक्ष जातं संपूर्ण देशाचं, ते म्हणजे शेतकऱ्यांसाठी आपलं केंद्र सरकार कोणत्या प्रकारे मदत जाहीर करतं, कोणत्या प्रकारची योजना जाहीर करतं, याकडे संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं असतं. आणि त्यासोबतच जे काही राजकीय जाणकार आहे, आर्थिक तज्ज्ञ आहेत, या सर्व थरातील लोकांचं लक्ष भारतीय केंद्र सरकारच्या योजनेकडे, बजेटकडे लागलेलं असतं. कारण हा जो शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गाला सक्षम झाल्याशिवाय या देशाचं भलं होणार नाही. हे अनेक तज्ज्ञ लोकांनी आणि आधीच्या महापुरुषांनी सतत आपल्याला सांगितलं आहे. परंतु होतं काय की जे सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे ते या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. मागे सर्वात लक्ष वेधणारं आंदोलन दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी केलं, पण या आंदोलनाला दडपून टाकण्यासाठी भाजपाने, सरकारने जे नीती अवलंबली ती अत्यंत निषेधास्पद होती की शेतकऱ्यांवर दबाव आणण्यासाठी, दडपण आणण्यासाठी, त्यांना दाबून टाकण्यासाठी ज्या प्रकारे केंद्र सरकारने गृह खात्याला हाताशी धरून पोलिसी खाक्या वापरून शेतकऱ्यांचं आंदोलन दडपून टाकलं. आणि म्हणून या शेतकऱ्यांना जर खरोखर या देशामध्ये तगवायचं असेल, देशाची प्रगती करायची असेल, तर शेतकऱ्यांचं आणि या शेतजमिनी उत्पादनाचं नियोजन, नियंत्रण आणि त्यांना संरक्षण दिल्याशिवाय या देशाची कुठल्याही प्रकारची विकासाची कल्पना पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ते आत्महत्या त्यांना जी करावी लागते त्या आत्महत्या थांबवण्याकरता केंद्र सरकारने कोणत्याही प्रकारची योजना, सवलती स्पष्टपणे कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील यासाठी काहीही आपल्याला सांगता येत नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला जर भाव मिळणार नसेल, शेतकऱ्याला जर ते परवडणार नसेल, तर शेतकरी हा हळूहळू शेतीपासून दूर जाणार. आणि शेतकरी जर शेतीपासून दूर जात असेल तर त्या क्षेत्रावर फार मोठं भीषण संकट येणार. यासाठी कुठल्याही फार मोठ्या तज्ज्ञ व्यक्तीला सांगायची गरज नाही. हे सामान्य शेतमजूर, शेतकरी माणूस हे सांगू शकतो. आणि म्हणून या बजेटमध्ये कुठल्याही प्रकारची तशी तरतूद नाही. तसंच आमचा शहरी भागातला जो एक सर्वात गरीब आणि दुबळा घटक आहे तो म्हणजे जो गरीब माणूस आहे, ज्याला स्वतःचं घर शहरामध्ये घेता येत नाही, तो शहरामध्ये राहतो परंतु त्याला स्वतःचं घर नाही. अशा प्रकारे या लोकांसाठी पंतप्रधान आवास योजना जाहीर केली जाते. म्हटलं जातं की आम्ही 10 वर्षामध्ये 4 कोटी शहरी लोकांना घरं दिली, परंतु प्रत्यक्षामध्ये हा आकडा जरी सरकार जाहीर करत असेल तरी आमच्या भुसावळसारख्या शहरामध्ये आम्ही जेव्हा बघतो तेव्हा आमच्या शहरातल्या अनेक गरजू पडक्या इमारतीमध्ये राहणारे आमच्या भुसावळ शहरातील बांधव आहेत. त्यांना स्वतःचं घर नाही, स्वतःचा प्लॉट नाही, कुठेही जमीन नाही. अशा परिस्थितीमध्ये ते भाड्याच्या पडाऊ इमारतीमध्ये राहतात.
मग अशा लोकांसाठी ह्या योजनेचा आमच्या भुसावळ शहरातील ह्या गरीब लोकांना लाभ का मिळत नाही? उलट भुसावळ शहरामध्ये काही लोकांना ते अतिक्रमणित जागेवर, रेल्वेच्या जागेवर राहतात, म्हणून उलट त्यांना अतिक्रमणाच्या नावाखाली हुसकून लावलं, परंतु अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारे या योजनेचा लाभ मिळालेला नाही. आणि म्हणून असं जरी असलं तरी या शहरामध्ये ही जी पंतप्रधान आवास योजना आहे त्याकडे शासकीय अधिकारी या बाबतीमध्ये काही करणार आहे का, हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की भाजपाचे आमदार आहेत, खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, जिल्हाधिकारी आहेत, या लोकांनी या योजना राबवण्यासाठी या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे या अत्यंत आवश्यक योजनेकडे आमच्या भुसावळ शहराला काहीतरी लाभ मिळावा अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे, परंतु ती पूर्ण होताना दिसत नाही. या बजेटमध्ये शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, परंतु केंद्र सरकारने जे प्राधान्यक्रम जाहीर केले आहेत त्या प्राधान्य असलेल्या योजनांमध्ये शिक्षणाला समावेश केलेला नाही. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, कारण शिक्षण संस्थांची उभारणी केल्याशिवाय या देशातील जो तरुण नवयुवक आहे त्याला अशा प्रकारची स्वप्नच पाहता येणार नाही. आणि जेवढ्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध होतील तेवढा या देशातील तरुण वर्ग विविध क्षेत्रामध्ये प्रगती करून आपलं जी काही दारिद्र्य येणारं असतं तर ते शिक्षणामुळे येणार नाही, त्याला नोकरी रोजगार मिळेल आणि तीसुद्धा शासनाने त्या बाबतीत तरतूद करावी. रिसर्च सेंटरची उभारणी केल्याचं या बजेटमध्ये कुठेही नाही, कारण मोठमोठे विद्यापीठं, रिसर्च सेंटर ही खरं म्हणजे जाहीर व्हायला पाहिजे, बजेटमध्ये याचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे या देशाचं काय भविष्य आहे ते आपल्याला सहज लक्षात येतं. महिलांच्या बाबतीमध्ये या बजेटमध्ये आपल्याला प्रामुख्याने विचार केला पाहिजे की या देशातील महिला सुरक्षित नाही. आपण 3 लाख कोटी रुपये खर्चाची योजना जाहीर केली आहे, परंतु संपूर्ण देशामध्ये महिला अत्यंत असुरक्षित जीवन जगत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारे स्वतःचं सुरक्षित जीवन जगण्याची या देशामध्ये काहीतरी योजना किंवा अशा प्रकारचा संकल्प केला जाईल की नाही अशा प्रकारचा प्रश्न या देशामध्ये उभा राहिला आहे. कोणतं सरकार महिलांसाठी अशा प्रकारचा आधार देणारं निर्णय घेईल, संकल्प करेल, परंतु तसं होताना दिसत नाही. महिलांना रोजगार, शिक्षण यासोबतच संरक्षण अत्यंत महत्त्वाची त्यांची अपेक्षा आहे. या अपेक्षा या योजनेमध्ये फेल झालेल्या आहेत, कारण हे सरकार महिलांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करताना दिसत नाही.
महिलांना सहानुभूतीने आणि त्यांना असल्या प्रकारे फक्त तुम्ही लाडली बहीण योजना जाहीर करून उपयोग होणार नाही. त्यांना तुम्ही 1500 रुपये कुठे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा प्रकारचे आमिष देऊन निवडणुका जिंकू शकू शकतात तुम्ही. निवडणुका जिंकणे हाच जर तुमचा उद्देश असेल तर त्यामध्ये तुम्ही लाडक्या बहिणीला अपमान करीत आहात. त्यांना संरक्षणाची गरज आहे, त्यांना शैक्षणिक आधाराची गरज आहे. अशा प्रकारे जर त्यांना आधार दिला तर खरोखर त्या लाडक्या म्हणण्यापेक्षा त्यांना सन्मानाने आधार द्या. राजकीय भाषेतून, डावपेचातून असल्या प्रकारे देशातील महिलांशी, भगिनींशी आपण योजनेच्या माध्यमातून राजकारण करू नये, अशा प्रकारचं या बजेटच्या निमित्तानं. आणि एकंदर जो काही बजेट आहे ते या देशाला तारक नाही आहे, ते फक्त खुर्ची बचाव बजेट आहे. स्वतःचं सरकार वाचवलं पाहिजे एवढाच उद्देश आणि संकल्प ठेवून हा बजेट भाजपाने जाहीर केला आहे. आणि त्यामुळे या बजेटपासून शेतकरी, विद्यार्थी, महिला यांना कुठलीही अपेक्षा नाही. हे बजेट फक्त आणि फक्त राजकीय साध्य सत्तेसाठी जाहीर केलेलं आहे असंच म्हणावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.